हरिओम. मी पहिल्यांदाच एवढा मोठ्या क्राऊडसमोर बोलत आहे आणि विषय पण अगदी जिव्हाळ्याचा, म्हणजे माझ्या बापूंच्या अकारण कारुण्याचा असल्यामुळे काही बोलताना गडबड झाली तर मला खात्री आहे की तुम्ही मला खूप सांभाळून घ्याल. हरिओम. माझा मुलगा निमिष ह्याचा जन्म 6 ऑक्टोबर 1995 सालचा. मुलगा झाला ह्या आनंदातच आम्ही दोघे होतो आणि दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी येऊन सांगितले की तुमच्या मुलाला जन्मताच हार्टमध्ये डिफेक्ट आहे व 10-12 दिवसांनी त्याला जसलोक हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी घेऊन जा व त्याचं Operation करावं लागेल. ऐकल्यावर माझी रात्रीची झोपच गेली. त्या रात्री मी पूर्ण रात्र त्या हॉस्पिटलमध्ये बसून काढली. त्यानंतर दर 3 ते 6 महिन्यांनी आम्ही त्याचं 2D एको करायचो. त्यात आम्हाला कळलं की त्याला TOF म्हणजे टेट्रॉलॉजी ऑफ फॅलो हा डिफेक्ट आहे. आता ह्या डिफेक्टमध्ये 2 holes होते आणि त्यामुळे अशुद्ध रक्त शुद्ध रक्तामध्ये मिक्स होत होतं आणि हेच अशुद्ध रक्त मेंदूपर्यंत पण पोचत असतं आणि असं सगळ्या संकटामध्ये गुरफटलेलो होतो. आणि 1998 साली मला बापूंबद्दल कळलं. ताबडतोब आम्ही परमपूज्य दादांकडे निमिषचे सर्व रिपोर्ट्स घेऊन गेलो. 8 दिवसांनी दादांनी आम्हाला परमपूज्य बापूंचा निरोप सांगितला. ह्या जन्मी तुला तुझ्या बाळाचं Operation करून घ्यावंच लागेल, ते कधी व कुठे करायचं हे मी तुम्हाला त्यावेळेला बोलवून स्वतः सांगेन. परमपूज्य बापूंकडे येण्याच्या आधी आम्ही जे कोणी सांगतील त्या ज्योतिषांकडे, गुरुजींकडे, प्रत्येकाकडे जात होतो आणि आम्हाला काही ना काही करायला सांगितले. कोणी आम्हाला सांगितलं तुम्ही नागबली करा, कोणी सांगितलं तुम्ही देवळात जाऊन चांदीचा नाग द्या. ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही इतके कंटाळलो होतो.
की परमपूज्य बापूंचे हे उत्तर ऐकल्यावर आम्हाला पटलं की Bapu म्हणजे कोणतरी वेगळे आहेत. Yes, he is completely different. आम्हाला त्यांनी कुठेच खोटे आमिष दाखवले नाही. त्यांनी आम्हाला आमच्या आयुष्यात सत्य काय घडणार आहे ते सांगितलं. आणि एवढंच नाही तर त्या वेळेला मी तुम्हाला बोलवून सांगीन असा निरोप घेऊन स्वतःवर आमची पूर्ण जबाबदारी घेतली. मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा आपल्यावर संकट येतं ना, आणि ते सुद्धा इतकं अचानक येतं की आपल्याला खरंच कोणाचा तरी आधार हवा असतो, आणि तोच तो भक्कम आधार आम्हाला परमपूज्य बापूंनी दिला. आणि आम्ही खरंच त्या दिवशीपासून खूपच निर्धास्त झालो. जानेवारी 1999च्या साधारण तिसऱ्या आठवड्यात दादांनी सांगितलं, आपल्याला तर निमिषचं Operation करून घ्यायचं आहे. व परमपूज्य दादांच्या परवानगीने मद्रास येथील मद्रास मेडिकल मिशन ह्या हॉस्पिटलमध्ये Operation करायचं ठरलं. ह्या हॉस्पिटलची एक स्पेशालिटी आहे, इकडे लहान मुलांची एन्जिओग्राफी केली जात नाही कारण ती फार पेनफुल असते. त्याच्यामुळे ऑपरेशनच्या आदल्या दिवशी सुद्धा 2D एको रिपोर्टच काढला जातो. इथे तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की तोपर्यंत निमिष 3.5 वर्षाचा होता, तरी सुद्धा तो 2-3 ठराविक शब्दांपलीकडे विशेष काही बोलत नव्हता. परमपूज्य बापूंकडे येण्या अगोदर आम्ही त्याला त्यासाठी ENT डॉक्टरकडे घेऊन गेलो. तपासून आणलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्याला ENTचा काही प्रॉब्लेम नाही. 26 जानेवारीला आम्ही 1999ला आम्ही मद्रासला गेलो. 27 जानेवारीला त्याचं चेकअप केलं व 4 फेब्रुवारीला तारीख नक्की झाली ऑपरेशनची. कॅलेंडरमध्ये बघितलं तर नेमका तो गुरुवारच होता. आम्हाला खूप हायसं वाटलं. 2 फेब्रुवारीला परत मद्रासला निघायचं होतं. आमच्याकडे सर्व तयारीसाठी फक्त 5 दिवस होते. आम्हाला एकंदरीत 3 लाखाचा खर्च अपेक्षित होता. पण पैशाची सोय करताना सुद्धा परमपूज्य बापूंच्या कृपेने कुठलीही अडचण आली नाही.
मद्रासला निघायच्या आधी जेव्हा आम्ही परमपूज्य बापूंचा आशीर्वाद घ्यायला गेलो तेव्हा आम्हाला बापूंनी सांगितलं, बाळांनो काही काळजी करू नका, मी तुमच्याबरोबर मद्रासला 108% आहेच. आणि तो दिवस उजाडला. 3 फेब्रुवारीला आम्ही त्याला ऍडमिट केलं. त्या दिवशी त्याच्या सर्व टेस्ट पुन्हा करणार होते. आमची रूम ट्विन शेअरिंगची होती. पहिलं आमच्या शेजारच्या बाळाचं रक्त टेस्ट करण्यासाठी नर्सेस आल्या. बाळाच्या आईवडिलांना रूमच्या बाहेर उभं राहायला सांगितलं व ते बाळ इतकं किंचाळत होतं, इतकं किंचाळत होतं की आम्ही दोघे खूपच घाबरलो. पण मला सर्व Bapu भक्तांनी सांगितलेलं होतं की don't compare patients with Sadguru and patients without Sadguru. निमिषचं रक्त काढताना कळलं सुद्धा नाही. तो आरामात आनंदच्या मांडीवर होता आणि जरा सुद्धा रडला नाही. थोड्या वेळाने आमच्या लक्षात आलं की आम्हाला खोलीच्या बाहेर काढलंच नव्हतं. किती माझ्या बापूंची करुणा. दुसऱ्या दिवशी 7 वाजता सकाळी निमिषला Operation थिएटरमध्ये नेण्यात आले. तिकडे मद्रास मिशन हॉस्पिटल जे आहे ना, तिकडे एकाच वेळेला 3 ॲडल्ट्स आणि 2 लहान मुलं म्हणजे 2 पेडियाट्रिक अशी Operation एकत्र करतात. परमपूज्य बापूंनी आम्हाला ऑपरेशनच्या वेळेस सतत हनुमान चालीसा वाचायला सांगितली होती. आदल्या दिवशी रात्री 8 वाजता जेव्हा 2D एको काढला तेव्हा सुद्धा आम्हाला सांगितलं की त्याच्या हार्टमध्ये 2 holes आहेत आणि त्यामुळे हे Operation मेजर Operation आहे. आणि त्या सर्व टीम ऑफ डॉक्टर्सनी आम्हाला Operation कसं करणार हे समजावून सांगितलं. Operation झाल्यावर दुपारी 1 वाजता आम्हाला सर्जन डॉक्टर मूर्ती ह्यांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या बाळाचं Operation अतिशय छान झालंय, काहीच प्रॉब्लेम नाही आणि उलट त्याच्या 2 holes एक होल आम्हाला सापडलाच नाही आणि त्यासाठी Operation पूर्ण व्हायच्या आधी आम्ही 3 वेळा रक्त सर्क्युलेट करून बघितलं, पण कुठेही लीकेज नाही. आणि मगच त्यांनी ते Operation कंप्लीट केलं.
आम्हाला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की अगदी अशक्य कोटीतली गोष्ट माझ्या बापूने किती सहज केली होती. जन्मापासून करत असलेल्या दर 6 महिन्याचा 2D echo report, आणि ऑपरेशनच्या आदल्या दिवशी रात्री 8 वाजता 2D echo report काढलेला. म्हणजे तोपर्यंत हे 2 holes कायम होते आणि मग ते एका रात्री मिटणं शक्यच नव्हतं ना. मग हे तर बापूंचं अकारणच कारुण्य होतं ना की एका रात्रीमध्ये त्यांनी ते होल मिटवून माझ्या बाळाचं Operation मेजरवरनं एकदम मायनरवर आणून ठेवलं. यामध्ये मला आणि 2 महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. 4 दिवस निमिषला ICU मध्ये ठेवणार होते, कारण तिकडे ना सॉलिड फूड खायला लागल्यावरच पेशंटला बाहेर काढतात, म्हणजे वॉर्डमध्ये शिफ्ट करतात. त्याच्यामध्ये कधी कधी 1-2 आठवडे जातात किंवा कधी कधी 1 महिना सुद्धा जातो. निमिषला 2 दिवसातच वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जो मुलगा 3.5 वर्ष बोलत नव्हता तो धडाधड बोलायला लागला. निमिष बोलत नसल्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की तो बोलायला लागल्यावर म्हणजे साधारण 5 वर्षाचा झाल्यावर Operation करूया. पण परमपूज्य बापूंनी त्याचं Operation तो 3.5 वर्षाचा असताना करून घेतलं. मद्रासला हॉस्पिटलमध्ये आम्हाला कळलं की अशुद्ध रक्त मेंदूला पोचल्यामुळे काही केसेसमध्ये बाळांच्या मेंदूवर परिणाम झाला होता आणि तो कायमचा असतो. हे सर्व टाळण्यासाठीच माझ्या बापूंनी माझ्या बाळाचं Operation लवकर करून घेतलं. आणि शिवाय Operation डिलेच्या परिणामाविषयीही त्यांनी आम्हाला अज्ञानातच ठेवलं. आम्हाला नको ते टेन्शन त्यांनी येऊच दिलं नाही. ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी भरपूर जागरण झाल्यामुळे मला कसं तरी होत होतं, म्हणून मी बाजूलाच असलेल्या आमच्या हॉटेलमध्ये जाऊन थोडा वेळ झोपली. आणि माझ्या स्वप्नात साक्षात परमपूज्य Bapu आले. माझ्यासमोर Bapu उभे होते. अतिशय तेजपुंज, अतिशय भव्य दिव्य आणि धिप्पाड अशा रूपात Bapu होते. आणि भावना वेगाने मी बापूंच्या चरणांवर लोटांगण घातलं.
ठक्कन मला जाग आली आणि लगेच मला काय आठवले ते बापूंचे आश्वासन, काही काळजी करू नका, मी तुमच्याबरोबर मद्रासला 108% आहेच. माझे अश्रू हे आनंदाचे अश्रू आहेत हं, कुठेही दुःख नाही आहे ह्याच्यामध्ये. आम्ही मद्रासला निघायच्या आधीच करुणाबाई बापूंनी आम्हाला असा भक्कम आधार दिला होता. मला स्वप्नात साक्षात चरणस्पर्शाचा लाभ दिला आणि मला अगदी भरून आलं. आमची माऊली आमची किती काळजी घेत असते ह्याची परत एकदा जाणीव झाली आणि मी धावतच हॉस्पिटलकडे निघाले. काय माहिती तिथे हॉस्पिटलमध्ये तेव्हा माझं बाळ ICU मध्ये होतं आणि तिकडे ना खूप स्ट्रिक्ट रूल्स आहेत की फक्त एका पेरेंटला पूर्ण 24 तासामध्ये फक्त एक वेळा 5 मिनिटं त्या बाळाला बघू शकतो आपण, भेटू शकतो. आणि खूप मोठं ICU असतं ते. मला लक्षात आलं की संध्याकाळचे 5 वाजले आणि ICUला जाण्याची वेळ झालेली आहे. मी धावत हॉस्पिटलमध्ये आली, तोपर्यंत मला कळलं की माझं नाव अनाऊन्स होऊन गेलं होतं. मला इतकं रडू आलं की आता शक्यच नाही, म्हणजे आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मला माझं बाळ दिसणार नाही. पण मी काही करू शकत नव्हते. माझ्या मिस्टरांनी, माझ्या मेवण्यांनी जाऊन तिकडे चौकशी केली की बाळाच्या आईला जरा 5 मिनिटं बाळाला बघता येईल का. पण तिकडे खरंच पेशंटच्या दृष्टीने ते खूपच चांगलं आहे, पण ते स्ट्रिक्ट रूल्स आहेत त्यांची. आणि मी अशीच उदास बसली होती. मला त्यावेळेस माझ्या बापूंची खूपच अगदी तीव्रतेने आठवण आली आणि अचानक माझं नाव अनाऊन्स झालं. माझ्या बाळाला शिशी झाली होती आणि ते कुठल्याही नर्सकडे जायला तयार नव्हतं आणि त्यांची इतकी ऑकवर्ड पोझिशन झाली की त्यांना मला तिकडे बोलवावंच लागलं. काय निमित्त केलं बापूंनी, कुठलंही निमित्त Bapu करू शकतो आपल्यासाठी. त्या निमित्ताने मला अक्षरशः मी 10 ते 15 मिनिटं माझ्या बाळाबरोबर ICU मध्ये होती. निमिषच्या जन्मापासून ना, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच जे मी झोपली नाही ते माझी कायमची झोप उडाली होती. भरपूर डॉक्टर्स झाले, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, माझ्यासाठी माझ्या बाळाबरोबर मी सुद्धा डॉक्टर्सकडे जात होती आणि 3-3 काम्पोज घेऊन सुद्धा मी रात्रभर बसून राहायची. 98 साली जेव्हा मी दादांकडे गेली तेव्हा दादांना मी हा सुद्धा प्रॉब्लेम सांगितला.
दादांनी सांगितलं, आजपासून तू कुठल्याही गोळ्या घ्यायच्या नाहीस आणि तू झोपायचं. बाप रे, मी घरी आली, म्हटलं रात्री आता कसं होणार, सगळे झोपतील आणि माझं काय. मी काम्पोजच्या आधाराला एखाद्या पॅरासाईट सारखी चिकटली होती. पण मी म्हटलं नाही, हे परमपूज्य दादांचे शब्द आहेत, ते इतके करुणामय शब्द माझ्या कानात घुमत होते. मी म्हटलं नाही, आपण इतके 3 वर्ष जागरणं केली, काही हरकत नाही, आपण आज गोळी घेऊया नको. आणि मी पडून राहिले. कुठल्या क्षणी मला झोप लागली, म्हणजे Bapu सांगतात ना, तो क्षण आपल्याला पकडता येत नाही. आणि खरंच कुठल्या क्षणाला मला झोप लागली ना, मला कळलंच नाही. आणि त्या दिवशीपासून मी आजपर्यंत कधीही काम्पोज घेतली नाही. आज माझ्या बापूंच्या कृपेने निमिष SSC होऊन कॉलेजमध्ये जायला लागलेलं आहे आणि त्या दुखण्याची त्याला म्हणजे कसलाच म्हणजे कसलंही चिन्ह नाही, कुठलाही त्रास त्याच्या आयुष्यामध्ये उरलेला नाहीये. आणि ते शक्य झालं फक्त माझ्या Bapu, आई आणि दादांमुळेच. हरिओम.